कळी बी निघताना लांब निघते आणि ती आणि आज कळी आता समजा एक कळीत आहे ही, दुसऱ्या दिवशी बघितलं का नाही त्याला गाठ झालेली असते.
हा सेटिंग
कळी पण आपण म्हणली तशी निघले, सेटिंग पण झालेलं आहे, व्यवस्थित आहे. आणि माशी इतकी आहे म्हणता गवत कापताना असं वाटायचं की माशी चावते का काय, इतकी माशी.
हा हर हर महादेव.
हर हर महादेव.
Shiv Rudra Natural Agro सर्व शेतकरी बांधवांचं मी स्वागत करतो. मी घनश्याम गोरे, सर्वेश्वरी शक्ती आंतरराष्ट्रीय अघोरी आखाड्याचे एक साधक. आज आपण माढा तालुक्यातल्या कुठलं गाव हे, गाठणी या गावामध्ये अधिकाऱ्यांच्या एका अधिकाऱ्यांच्या बागेत आलेलो आहे.
घाटणे
हे पोलीस डिपार्टमेंटमध्ये पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत होते, ते रिटायर झालेले आहेत. तर मला ते भेटायला आले होते आपल्या ऑफिसमध्ये फोंडशिरसला. सविस्तर एक तासभर त्यांनी चांगली चर्चा केली. येताना घरची केळी आणली होती खायला महाराजांना. मग चर्चा वगैरे केल्यानंतर मग परत नंतर दर्शनाला गेले होते शिंगणापूरला आणि येताना तुम्ही ते औषध घेऊन आला. नाव काय साहेब आपलं?
रमेश मांडे.
रमेश मांदे म्हणून या अधिकाऱ्यांचं नाव आहे. तर आज आपण त्यांच्या बागेमध्ये आलोय. तर त्यांनी दोन डोस आणले होते येताना.
हो
मग आपण त्यांच्याशी चर्चा करू. त्यांचे पुतणीही त्यांच्याबरोबर आहे, त्यांचीही बाग आहे आणि हे बाग बघितल्यानंतर आपण त्यांनाही ट्रीटमेंट सुरू करतोय आजपासून. आणि नंतर अजून पंधरा दिवसांनी एकदा अजून व्हिजिट करून त्यांच्या बागेला किती रिझल्ट आला ते पण जाणून घेऊया. तर आपण त्यांच्याकडूनच थोडीशी चर्चा करू आणि प्राथमिक माहिती घेऊ. साहेब, म्हणजे तुम्हाला नवजीवनची ट्रीटमेंट दिली, तुम्हाला मी सांगितलं कळीची साईज मोठी निघल, फळांचा आकार सेटिंग झालेला लंबगोलाकार होईल आणि बाकी तुम्हाला प्रोडक्ट वापरायची गरज पडणार नाही, झाडामध्ये ताकद टिकून राहील, काळोखी चमक राहील. तर आज आपण प्रत्यक्ष काळोखीच बघतोय झाडांना, काळोखी जबरदस्त आहे.
बरोबर आहे आहे. आणि कळी पण आपण म्हणली तशी निघले, सेटिंग पण झालेलं आहे, व्यवस्थित आहे. आपली पहिलीच वर्ष आहे बागेचं आणि आता वीस पंचवीस फळं आहेत बागेत.
हो
अजून पंचावन्न पन्नास पंचावन्न दिवस झाले आज पाणी सोडून, त्यामुळे काय समाधान आहे.
हो, कळी निघती, सेटिंग आहे, सगळंच चालू आहे.
हो शंभर टक्के आहे व्यवस्थित.
तुमचं म्हणजे औषधं दोन डोस घेऊन समाधान आहे पूर्णपणे.
हो आहे आहे आहे.
तुम्हाला काय वाटतंय म्हणजे बाग इतरांच्या बागा आणि ह्या बागेमध्ये काय फरक वाटतोय का? आपल्या ट्रीटमेंटच्या बागा आणि इतर आपल्या ट्रीटमेंट नसलेल्या बागेत किती फरक आहे?
नाही नाही चांगला बदल आहे.
बदल आहे की. हम्म.
कारण अं, या
कळीची जी आकार आहे
हा,
साईज आहे जसं
ते जास्त लांब आहे.
अंगठ्यापेक्षा
हा, जास्त लांब
आणि
आणि लांबी चांगली.
त्याच्यामुळं.
लंब गोलाकार आहे ना,
हा, त्याच्या त्याच्यामुळं साईज याला फायदा आहे त्याचा.
हा, लंबगोलाकार सेटिंग झालेलं फळांचा आकार,
आणि सेटिंग बी चांगली आहे म्हणजे ओके आहे.
हा, आणि जाड काडीला सेटिंग होते.
खोडावरला काडीवर चांगलं सेटिंग होत.
हा.
तुमचंही समाधान आहे बाग बघितल्यावर?
हो मग आहे.
मधांना आता गुरुजीच्या बागेला कळी नाही, आपल्या अगोदर तीन चार दिवसात पाणी आहे
समा कॅमेऱ्याच्या समोर गॅरंटी घेतो ना मी.
नाही का ना, मग आता त्याला चालू करणार आम्ही, बघू मग आठ पंधरा दिवसात काय रिझल्ट मिळते.
हो हो हो
आम्ही ते गुरुजीच्या अगोदरच आम्ही दोघांनी ठरवलं होतं, गुरुजी येऊ दे ना ते नाही येऊ दे, आपण ते औषध चालू करू म्हणलं होतं.
<laughs>
आपल्याला तर शंभर टक्के आहेच, पण त्या सुद्धा बागावर आता आम्ही तुमची शक्ती बघणार त्या बागावर.
बरोबर, रिझल्ट घ्यायचा आहे. हो बरोबर आहे की. माझं म्हणणं काय की तुम्ही दहा एकर बाग असू द्या, वीस एकर असू द्या, एकराला वापरा, दोन्हीतला फरक बघा आणि मग पुढं चाला.
हम्म
एकदम स्वतः डोळ्याने बघितल्याशिवाय तुम्हाला पटणार कसं ते.
आणि माशी इतकी आहे म्हणता, गवत कापताना असं वाटायचं की माशी चावते का काय, इतकी माशी.
हा, ते काय होतं की ते जे फुलातलं जी सुगंध आहे का नाही ती माशीपर्यंत पोहोचला पाहिजे, आणि ते नाही पोहोचला की अडचण येते.
हम्म हम्म
हम्म.
फुल पक्व झाल्यावर माशी येते बरं.
हा
होय.
हा हा अशी येत नाही.
असं नसतं हे असल्यावर.
हां.
डुप्लिकेट फुलं किती भारीतली ठेवा, इथे माशी बघा.
आणि हवाई सीताफळ दिसली का तुम्हाला म्हणलं मी आता काढतो जेसीबी लावून, तुम्ही म्हणलं राहू द्या बघू म्हणलं, म्हणून ते तसं ठेवलंय, काढलंच नाही.
हो हो, सीताफळाचं नाही काढायच ना, काढाय सोपं नाही ना. सीताफळ आज एवढं पोसायचं, दोन चार वर्ष सांभाळायचं आणि मोठी
ती मोठी मोठी झाड झालीत ना आता.
हां,
मोठी झाडं ती काढून टाकायची. पण तुम्हाला सेटिंगचा प्रॉब्लेम आहे, सेटिंगला पण आहे की सेटिंग करून देऊ की.
ठीक आहे.
अलीकडे कॉट टाकली, निसर्गात सानिध्यात छानपैकी राहतो पंधरा दिवस,
<laughs> बरं, ठीक आहे,
काय अडचण काय काहीच नाही. मग आपला शब्दच आहे, अडचण आली की तिथं बागेत राहून तुमची ही प्रॉब्लेम सॉल्व्ह करून देणार.
ठीक ठीक आहे.
पाणी थोडं फक्त वाढावं लागतं त्यांनी.
वाढवतो वाढवतो, पाणी आहे, पाण्याचा काय प्रॉब्लेम.
आता महाराजांचं मत काय आहे की पाणी कमी पडल्यामुळे बाहेर कळी भ- फेकतंय.
हम्म.
हा हा, आत निघणार गळी.
हा, कमी जास्त झालं की आत आत नाही. हा.
हम्म.
तुम्ही पाणी दिल्यानंतर झाड वरनं फुटत खाली येतं, <laughs> तसं अजून ती वरनच आहे, आत लाकडावर निघू दे की कोडावर निघू दे, सगळ्या जमिनीपासून चार बोटापासून सेटिंग व्हायला सुरुवात होते.
हम्म हम्म हम्म.
ठीक आहे.
हे आता निघालंय लाकड, मोठ्या काडी बी आहे, पण अजून खालच्या खोडावर निघायला, अजून खालच्या खोडावर निघू दे.
हाय की. हा हा. हम्म.
म्हणजे फायदा मला काय म्हणायचंय, नवजीवनचा शंभर टक्के फायदा होत असताना आपण साठ टक्के का घ्यायचा?
हम्म, हम्म, हम्म.
त्यासाठी ड्रिचिंग आणि पाणी भरपूर, हे दोन गोष्टी केल्या की शंभर टक्के फायदा मिळतो.
कळी बी निघताना लांब निघते आणि ती, आणि आज कळी आता समजा एक कळीत आहे ही, दुसऱ्या दिवशी बघितलं का नाही त्याला गाठ झालेली असते.
हा, सेटिंग सेटिंग झाली.
मग ती परागसिंचन झालं की लगेच होतं.
याला मायक्रो नाही, ह्याला मायक्रोप्रोटीनचा स्प्रे पडला असता का नाही आतापर्यंत सेटिंग पण पटांगण झाला.
हां
मायक्रोप्रोटीनचा स्प्रे लय मग काय पाणी वाढवायचं म्हणजे काय करायचं, की जिथं माल लागला तिथं माल लागला, इथं माल लागला, इथं लागला, इथं लागला, माल इथं लागाय पाहिजे.
हां
आता इथं इथं पसारा बाकीचा सगळा बाहेर त्यानं हे केलाय.
हां हां.
आता आता पहिल्यांदा कसं असतं, तुम्ही झाडाला पाणी दिलं, पहिल्यांदा झाडाला पाणी दिल्यावर झाड खालनं फुटतं का वरनं खाली फुटतं? झाड वरनं खाली फुटत येत. तुम्ही जर पाणी दिलं झाडाला तर झाड खालनं वर फुटत जात नाही. पाणी दिलं तर पहिल्यांदा शेंड्याला फुटतं आणि नंतर खाली फुटत येत.
हम्म. हम्म.
मग तसंच कळी निघायला सुरुवात झाली की पहिल्यांदा वर निघते कळी, नंतर खाली निघत जाते.
हम्म.
ही सिस्टीम आहे आणि या वनस्पती सायन्स आहे. मग आता तुमची कळी सगळी वर निघली, वर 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 अशी समजा, तर आता आत निघणार, परत निघायला आत आत निघली पाहिजे.
बरं बाई, लंबगोलाकार सेटिंग, लंबगोलाकार सेटिंग, प्रत्येक फळ ही लंबगोलाकार आहे.
हम्म. हम्म.
गोल कुठेतरी फळ दिसतंय का तुम्हाला?
हम्म.
सगळं लंबगोलाकार. आणि माशीसाठी काय करायची गरज लागत नाही, नवजीवन सोडलं की ॲटोमॅटिक मधमाशी येते.
हम्म.
का केलं का प्रयोग?
ते ताक गुळ इलायची एवढं
हा, त्याची सुद्धा गरज पडत नाही, ॲटोमॅटिकच मधमाशी आली पाहिजे.
आणि चुत्री ठेवली, रस पांघरात नसते का ते.
हा, जालना जिल्ह्यात बागा फेल गेला, सगळं केलं, ती चुचरी फिचरी काय उपयोग नाही. तुमच्या ह्याच्यातला गंध आला पाहिजे, गंध त्या माशाला गेला पाहिजे.
हां
मग गंध कधी जातो? जो ज्यावेळी ती परिपक्व होतं, परिपक्व होतं त्यावेळी त्याला गंध जातो.
हां
नॅचरल क्रिया आहे ती.
ठीक. माशी लय आहे, माशीचं काय नाही प्रॉब्लेम.
माशी नाही, माशीले थ्रिप्सनं चाटलेलं आता काय करायचं, बाकी थ्रिप्स नाही चाटलेली वाकडी तिकडे फळं काढून टाकायची.
हम्म. हम्म.
आणि बाग किती वर्षाची?
पहिलंच पीक आहे.
पहिलाच बाग आहे.
हां, काय येतील तेवढे तुम्ही सांगता.
किती फळं ठेवायची ती? ये त्याला काय दोनशे येतील, त्याला काय करायचं?
नाही नाही दोनशे येतील त्याला. हा
दहा पंधरा किलो माल निघणार का?
इतकं नाही झाड
होय. बर.
फळं मोजून ठेवायची.
हा बोल.
हां.
आता कसं होतंय, ही झाड बरं आहे, ही जरा बारकं आहे, त्याला कमी आहे, त्याला जरा बरी, असं झाड बघून
होय. हां.
पाती बदलायची तेवढं
ठेवायचं.
बरं बरं.
सांगा त्यांना.
लय जर ठेवलं का नाही तर मग शंभर टक्के ट्रेसवर जाते झाड, आणि ह्याचा इफेक्ट पुढच्या तीन वर्षाला होतो.
हां. बरं बरं.
ताणच त्याचं म्हणजे निघत नाही.
हम्म. आता काय सोडायचं ह्याला?
नवजीवन दोन होती की, जोपर्यंत तुमचं समाधान होत नाही मला सेटिंग बास, तोपर्यंत नवजीवन.
दोन झाले की. बर. हां हां.
ती झालं की परत संजीवनी.
ठीक.
बरं, तुम्ही किती डोस सोडले ह्याला?
दोन झिरो बावन्न चौतीसचा पहिला अडीच लिटर आणि पुन्हा अडीच लिटर साठ वीस बरोबर आठ किलो तीन आठ किलो.
दोन डोस सोडलं पहिला. हा, दोन दोन डोस दोन डोस केले आहे, नवजीवनचे दोन डोस केले.
हं.
तर तुम्हाला दोन डोसमध्ये समाधान झालं तुमचं रिझल्टला?
हां आहे की, बरं आहे की, सेटिंग फिटिंग होत आहे चांगलं.
कळीची साईज चांगल्या प्रमाणे निघली.
होय निघली की.
बरं, ते काय म्हणू आपण, ते सेटिंग झालेलं फळाचा आकार लंबगोलाकार निघाला.
हं?
फळांचा आकार लंबगोलाकार झाला का सेटिंग झालेला?
हां होय
म्हणजे तुम्हाला जे जे मी शब्द दिलता ते ते पूर्ण झालं का?
झाले झाले होय.
लंबुळ सेटिंग झालं पाहिजे, असं नारळाच्या फळासारखं सेटिंग झालं पाहिजे.
हां तसंच आहे, लांब आहे.
सेटिंग गोल नाही, सगळं लंबगोलाकार आहे.
हम्म.
लाकडावर आतल्या काडीवर कळी आहे, पानं फ्रेश आहे, ती साईज चांगली आहे कळीची. जलमताच कळी मोठी निघल्यावर अडचण येत.
हा, पुढं साईज यायला काय अडचण येत नाही.
हा, आधीच रोकाट असले की राडा होते.
जीवामृत बी सोडले पाच सहाशे लिटर.
चालते की आता नाही काय अडचण, थोडं कमी सोडा सेटिंग होईपर्यंत, कारण जीवामृतात जल ऍक्टिव्ह होतं जास्त.
हं, हं. बर बर.
जल तुम्हाला कधी ऍक्टिव्ह पाहिजे की सेटिंग झाल्यावर.
हं.
आता तुम्हाला अग्नी ऍक्टिव्ह.
नत्र वाढतं ना त्यामुळं, नत्र वाढतं ना.
हा हा, नत्र असं नाही म्हणता येत, नत्र म्हणजे ते अभ्यास वेगळा. मी पंचतत्वाच्या हिशोबाने सांगतो की तुम्हाला जीवामृत सोडले की जलतत्व ऍक्टिव्ह होतं. मग जलतत्व ऍक्टिव्ह कुठल्या पिकाचं पाहिजे? लगेच तुमच्या ऊसाचं पाहिजे, वेलवर्गीयाचं पाहिजे. ह्याला आता सध्या सेटिंग होताना अग्नीची गरज असते, म्हणून जल ऍक्टिव्ह जास्त नाही करायचं.
बर. हं.
मग तुम्ही सेटिंग झाल्यावर जीवामृत सोडा, त्यानं काय होईल,
हं.
बोला की
तुमचं अग्नी आणि जल दोन्ही काम करेल
दहा पंधरा मिनिटं
बर.
का हो?
सेटिंग झाल्यावर. आता ही कळीचा पिरियड नाजूक असतो.
बर. ठीक.
तुम्ही केमिकल मधलं जर मायक्रोन्युट्रिएंट जर वापरलं तर तुमच्या मातीमध्ये काय आहे कमी आणि काय जास्त आहे माहित नाही तुम्हाला,
मग तिथं पत्र्याला ठेवलेलं पात बदलाय, मग त्यातलं खराब झालेलं एक पात काढून दुसरं टाका.
बर.
बरोबर? समजा झिंक जर जास्त झालं मातीला तर इतर चार गोष्टीची डिफिशियन्सी तयार होती
परत अडचण आल्यावर येणार का मग?
हां हां.
मातीत असून, म्हणून मायक्रोप्रोटीनचा स्प्रे आपण देतो.
बर.
ते आयुर्वेदिक असल्यामुळं त्याच्यापासूनच तयार झालेलं असल्यामुळं त्यालाच जाते,
हा,
हां.
त्यामुळे साईड इफेक्ट हा विषयच नाही. त्याच्यामुळेपासून तयार होतंय आणि त्यालाच जाते, म्हणजे वनस्पतीपासून तयार होते त्यालाच जाते ना वनस्पतीलाच, त्यामुळे साईड इफेक्ट कुठला होत नाही
मग ती पात तरी बदला, मग ती बारक काढून टाका आणि दुसरं टाका.
बर.
आणि त्याच्यामुळे त्याचा रिझल्ट जबरदस्त येतो.
तिथं आहे हो तुमच्या डोक्यावर तिथं ठेवलेलं
आता ह्या बागेला मारावं लागेल काय?
हा मारायचा कळी निघताना मारायचं, नवीन कळी निघताना मारायचं, आता नाही.
ते पात टाका, बारक पात असायचं एक आहे नऊ
हा नवीन कळी निघताना आपल्याला मारायचे
नाही लय मोठी होती, मग गुरं खात नाही,
मारायचं.
मारायचे
गुरं खात नाही ती कुटी व मोठी कुटी होती,
रासायनिक मायक्रोन्युट्रिएंट मारू नका.
बर.
कांड कांड पडती.
सनबर्निंग वगैरे काय येत नाही, यांचं अंतर जास्त आहे, सनबर्निंग येत नाही आपल्या औषधानं, लक्षात घ्या.
कसं काय?
खरडा डांबरे येतच नाही, आलेलं घालून देतो.
हा,
सनबर्निंग आलेलं मी घालून देतो याच औषधाने.
हा,
म्हणजे ड्रेचिंग सनबर्न येत नाही का स्प्रे ना?
फळमाशीने डंक मारला, फळमाशी स्प्रे नाही,
हा, ड्रेचिंग.
खाल खालनं सोडून
स्प्रेचा काय संबंध नाही, फक्त ते नवजीवन खालनं सोडून.
हा,
चोपऱ्या नाही त्या आल्या पाहिजे त्या.
कंटिन्यू बागणी
सनबर्न येणार हो.
अहो आलेलं घालून देतो, यायचा विषय तर सोडून द्या.
होय.
बरं त्या पोराकडे द्या बरं.
पिन हुल बोर माशीन डंक मारला ती सुद्धा फळ नसत
हा हा,
ती जखम भरून भरून काढते.
नाही.
तिथं कोण बाय आहे का?
होय.
हो, शेंगा फेकून द्यावं लागतं शेवग्याच्या, एक सुद्धा फडातली शेंग फेकून द्यावं लागत नाही शेवग्याची.
होय.
खरं वाटत नाही कारण मार्केटमध्ये असं औषध नाही.
मग जा जा काही गरज नाही म्हणल्यावर मग हे.
हां
ही काय म्हणजे आता कसं आहे यायचं खपतंय म्हणजे विकलं जाणार.
हां.
नमामि शमीशान निर्वाणरूपम्. विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहम्। चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्। निराकारमोङ्कारमूर्तिं।
ओङ्कारमूलं तुरीयम्। गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशम्। करालं महाकालकालं कृपालुम्। गुणागार संसारपारं नतोऽहम्। तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरम्। मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरम्। स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा। लसद्भालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा। चलत्कुण्डलं भ्रूसुनेत्रं विशालम्। प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालम्। मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालम्। प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि। प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम्। अखण्डम् अजं भानुकोटिप्रकाशम्। त्रयशूलनिर्मूलनं शूलपाणिम्। भजेऽहं भवानीपतिं भावगम्यम्। कलातीतकल्याणकल्पान्तकारी। सदा सज्जनानन्ददाता पुरारी। चिदानन्दसन्दोहमोहापहारी। प्रसीद प्रसीद प्रभो मन्मथारी।
न यावत् उमानाथ पादारविन्दम् भजन्तीह लोके परे वा नराणाम्। न तावत् सुखं शान्तिसन्तापनाशम्। प्रसीद प्रभो सर्वभूताधिवासम्। न जानामि योगं जपं नैव पूजा। नतोऽहं सदा सर्वदा शम्भुतुभ्यं। जराजन्मदुःखौघतातप्यमानम्। प्रभो पाहि आपन्नमामीश शम्भो। नमामीशमीशाननिर्वाणरूपम्। विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम्। निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहम्। चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्। निराकारमोङ्कारमूलं तुरीयम्। गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशम्। करालं महाकालकालं कृपालुम्। गुणागार संसारपारं नतोऽहम्। तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरम्। मनोभूतकोटिप्रभाश्रीशरीरम्। स्फुरन्मौलिकल्लोलिनी चारुगङ्गा। लसद्भालबालेन्दुकण्ठे भुजङ्गा. चलत्कुण्डलं भ्रूसुनेत्रं विशालम् प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालम्.